कणकवली शहरातील नेहमीच वादात अडकलेल्या आणि चर्चेत राहिलेल्या फ्लायओव्हर ब्रिजच्या दर्जाबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. शहरातील स्टेट बँकेसमोरील पिलर क्रमांक 3च्या ठिकाणी खालच्या बाजूने मोठा तडा गेल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे साधारण 3 ते 4 फुटाचा एक कॉन्क्रीटचा तुकडा देखील निघालेल्या स्थितीत दिसून येतोय. त्यामुळे तो सर्व्हिस रस्त्यावरून जाणाऱ्या पदचारी व वाहनांवर कोसळण्याची भीती देखील व्यक्त केली जाते. त्यामुळे या पुलाच्या दर्जाबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या घटनेमुळे व यापूर्वी घडलेल्या घटनांमुळे हा पूल खरोखरच वाहतुकीस योग्य आहे का? या पुलावरून वाहतूक करणं सुरक्षित आहे का? तसंच पुलाखालून देखील वाहतूक किंवा रहदारी कोणाच्या जीवावर तर बेतणार नाही ना, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. गेल्या 2 दिवसांपासून ही बाब प्रकर्षानं निदर्शनास येते. स्थानिक नागरिकांमध्ये देखील या घटनेमुळे चर्चा सुरू असून भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कणकवली शहरातील बॉक्सवेल ब्रिजचा काही भाग यापूर्वी कोसळला होता. त्यानंतर झालेल्या आंदोलनामुळे कणकवलीतील फ्लायओव्हर राज्यभरात चर्चेचा विषय ठरला होता. याच बॉक्सवेल ब्रिजचा SM high school जवळचा एक भाग खचल्यानं तर दुसऱ्या बाजूचा काही भाग कोसळल्यानं गेली 3 वर्ष या ब्रिजवर कोसळलेल्या भागाच्या ठिकाणी आजही बॅरिकेड्स लावली जातात, परंतु याबाबत कोणताही ठोस निर्णय महामार्ग प्रशासनाकडून घेण्यात आलेला नाही आहे. साहजिकच महामार्ग प्राधिकरणाला या पुलाबाबत शाश्वती नसल्याचंही यावरून दिसून येत असल्याची चर्चा जनतेमध्ये सुरू आहे. दरम्यान कणकवलीत पिलर क्रमांक 3 हा स्टेट बँकेसमोर येत असून या संरक्षण भिंतीपर्यंतच्या पुलाच्या खालील भागाला पूर्णतः भेग गेल्याचं दिसून येत आहे. दरम्यान या ठिकाणी कॉन्क्रीटचा काही भाग भविष्यात कोसळण्याची भीती देखील व्यक्त केली जाते आहे.